नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 11 ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग तर एकदम स्पेशल आहे, कारण आजच्या भागामध्ये नंदिनीने चक्क वसुंधराला डायरेक्ट विचारलेलं आहे की तुम्हीच दीपकच्या हातून मला किडनॅप केलेलं होतं का? तर वसुंधराने सुरुवातीला तर कबूल करायला नकार दिलेला असतो, पण त्यानंतर नंदिनीने वसुंधराचा फोन चेक केल्यानंतर वसुंधरा आता कबूल होते आणि तिने सर्व काही नंदिनीसमोर कबूल केलेलं असतं. तर तेव्हा नंदिनी आता तिला चॅलेंज करते की मी तुमचं हे सगळं काही काळं कृत्य आहे ते मी सगळ्यांच्या समोर उघड करेन. आणि तेव्हा वसुंधराने सुद्धा ते चॅलेंज एक्सेप्ट केलेलं असतं, कारण तुझ्यावरती आता कोणी विश्वास ठेवणार नाही हा तिचा ठाम मत असतं. तर मित्रांनो त्यानंतर नंदिनीने सगळ्यांच्या समोर ते सांगितलेलं सुद्धा आहे आणि तेव्हा वसुंधराने तिला चॅलेंज केलेलं असतं. तर वसुंधरा तिला म्हणते, तुझ्याकडे कुठले भक्कम पुरावे आहेत का? तर नंदिनीने आता तिला सगळ्यांच्या समोर सांगितलेलं आहे की मी असा भक्कम पुरावा देईन की सगळ्यांना कबूलच करावं लागेल की तुम्ही खोट्या आहात आणि मी खरी आहे. तर मित्रांनो त्यानंतर इकडे बाहेर अडकलेल्या काव्याला न्यायसाठी पार्थ चाललेला असतो आणि ते जेव्हा परत येत असतात तर तेव्हा ते पावसामध्ये सापडतात आणि वाटेतच लँडस्लाईड झाल्यामुळे त्यांना पुढे जाता येत नाही आणि ते तिथंच अडकून पडल्यामुळे ते एका घराचा सहारा घेतात आणि त्या घरामध्ये त्या दोघांचं आता फ्रेम खुलत असलेलं त्यांनी दाखवलेलं आहे, कारण काव्या अशी छान गावरान साडी वगैरे नेसून तयार झालेली आहे आणि त्या घरामध्ये ती पार्थसाठी स्वयंपाकसुद्धा करत आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. मित्रांनो नंदिनी आता धाडस करून वसुंधरासमोर जाते आणि तिच्या खोलीमध्ये गेल्यानंतर वसुंधरा तिला विचारते, काय झालं नंदिनी? तर तेव्हा आता नंदिनी तिला म्हणते, थोडं बोलायचं होतं. तर वसुंधरा आता तिला बोल असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी डायरेक्ट तिला विचारते की तुम्ही मला माझ्या लग्नामधून दीपकला सांगून किडनॅप केलं होतं का? तर असं तिने विचारल्यानंतर आता वसुंधराला मात्र धक्काच बसतो आणि वसुंधरा पुढं म्हणू लागते की मी का करीन ग असं आणि हे तुला कोणी सांगितलं? तर तेव्हा नंदिनी तिला विचारते, अहो पण त्याने काय फरक पडतो? तर वसुंधरा सांगू लागते, अगं फरक पडतो नंदिनी, आणि कोणी सांगितलं तुला हे सगळं असं ती परत विचारते. तर तेव्हा आता नंदिनी वसुंधराला म्हणते, मला हे सगळं काही पिहूने सांगितलं. तर वसुंधरा आता हसूच लागते आणि म्हणते, पिहू आणि तिचा काय संबंध आहे आता इथे? तर तेव्हा नंदिनी तिला सांगते, कारण तुम्ही बोलत असताना खोलीबाहेर उभा राहून तिने सगळं काही ऐकलं होतं त्या. तर वसुंधरा तिला म्हणते, अगं नंदिनी तू तर कमालच आहेस, अगं तिने सांगितलं आणि तिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवून तू मला जाब विचारायला आलेली आहेस. अगं लहान मुलगी आहे ती, काहीतरी ऐकते, वेगळंच काहीतरी जाऊन सांगते, अगं तिच्यावर काय विश्वास ठेवतेस तू? तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, म्हणजे काय पिहू खोटं बोलते? तर वसुंधरा म्हणते, अर्थात. तर नंदिनी आता तिला म्हणू लागते, म्हणजे तुमचा आणि दीपकचा काही एक संबंध नाहीये? तर वसुंधरा तिला म्हणते, अगं अजिबात नाही, अगं कोण दीपक आणि त्याचा आणि माझा काय संबंध असणार आहे? तो तुझ्या आनंद निवासमध्ये काम करत होता ना, मग मला कसा काय ठाऊक असेल तो? हे बघ नंदिनी, त्याने तुला तुझ्या लग्नामधून किडनॅप केलं तुझ्यावरती हमला केला, एवढंच मला त्याच्याबद्दल माहिती आहे. तर नंदिनी आता तिला म्हणते बरं ठीक आहे, आणि तुम्ही म्हणताय ना तर मी तुमच्यावरती विश्वास ठेवते असं म्हणून ती पुढं बोलते की मला एकदा तुमचा फोन देता का असं म्हणून ती आपला हात पुढं करते. तर वसुंधरा तिला का असं विचारते. तर नंदिनी म्हणू लागते सांगते ना, असाही तुमचा आणि दीपकचा काही एक संबंध नाहीये, तर मग फोन द्यायला काही हरकत नसावी नाही का, मग देताना फोन असं तिने म्हटल्यानंतर आता वसुंधरा चक्क आपला फोन घेते आणि नंदिनीला देते. तर मित्रांनो आता नंदिनी वसुंधराचा फोन चेक करू लागते आणि वसुंधराच्या फोनची कॉल लिस्ट काढून त्याच्यावरचा दीपकचा नंबर शोधते आणि चक्क त्या मोबाईलमध्ये वसुंधराच्या दीपकचा नंबर सापडतो आणि तो सापडल्यानंतर नंदिनी वसुंधराला तो नंबर दाखवते आणि तिला म्हणते तुमचा आणि दीपकचा काही संबंध नाही असंच म्हणालात ना तुम्ही, मग तुमच्या मोबाईलमध्ये दीपकचा नंबर कसा काय असं तिने विचारल्यानंतर आता वसुंधराला मात्र शॉक बसतो. तर मित्रांनो आता दुसरीकडे काव्या अजूनसुद्धा ड्रायव्हरची वाट बघत उभी असते आणि तिचा मोबाईलसुद्धा स्विच ऑफ झालेला असतो आणि ती आता स्वतःशीच म्हणते की किती वेळ लागला या ड्रायव्हरला, माझा फोनसुद्धा स्विच ऑफ झालेला आहे आणि ये रे बाबा लवकर असं ती बोलतच असते. इतक्यातच मित्रांनो तिकडून पार्थ कार घेऊन येतो आणि काव्या एका क्षणाची सुद्धा वाट न बघता लगेचच कारमध्ये बसते आणि दादा चला असं पार्थकडून बघून बोलते. तर चक्क तिथे पार्थ बसलेला तिला दिसतो आणि ती डोळेच मोठे करते. तर पार्थ तिला म्हणतो मीच आहे, पण घाबरायला काय झालं एवढं? तर काव्या म्हणते काय झालं म्हणजे काय, कुत्री भुंकत होती ना म्हणून मला भीती वाटली. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो मग तुम्ही पण फिसकारायचं नाही का त्यांच्यावर, ते पण घाबरले असते. तर आता काव्या त्याला म्हणू लागते हे असं करताना तुम्ही म्हणूनच मला तुम्ही इथं यायला नको होतं, मानिनी काकू सुद्धा मला म्हणाल्या होत्या की मी ड्रायव्हर काकांना पाठवते म्हणून, आणि तुम्ही कशाला आलात? तर तेव्हा पार्थ सांगू लागतो त्यांनाच पाठवणार होती आई, पण नंतर मग मला म्हणाली प्रिय पुत्र पार्थ, तुझं नाव पार्थ असलं तरी सुद्धा तू काव्यासाठी सारथी हो आणि त्यांनाच आणावयास जा, आणि म्हणूनच मी आलो, आणि कसं वाटलं सरप्राईज? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते इरिटेटिंग. तर तेव्हा पार्थ म्हणतो बहुतेक तुम्हाला इंटरेस्टिंग म्हणायचं असणार आहे. तर तेव्हा काव्या म्हणते इरिटेटिंग. तर तेव्हा पार्थ म्हणतो आता मला इरिटेट व्हायला लागले, उतरा खाली उतरा खाली. तर तेव्हा काव्या म्हणते उतरणारच आहे खाली, मला काही हौस नाहीये तुमच्याबरोबर प्रवास करायची. तर पार्थ सुद्धा म्हणतो ठीक आहे ठीक आहे, मग उतरा उतरा. आणि असं त्यांना म्हटल्यानंतर काव्या चक्क कारमधून खाली उतरते आणि काव्या खाली उतरल्या उतरल्या पार्थ मात्र कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज काढू लागतो आणि काव्या लगेचच घाबरते आणि परत येऊन कारमध्ये बसते. तर पार्थ तिला म्हणू लागतो आता काय झालं, आता काय झालं, तुम्हाला हौस होत नव्हती ना माझ्याबरोबर ती यायला बरोबर, आता उतरा ना उतरा. तर तेव्हा काव्या म्हणते दुसरा ऑप्शन नाही आता माझ्याकडे. तर तेव्हा पार्थ आता हसतो आणि म्हणतो फट्टू मांजर. तर तेव्हा काव्यानं ते ऐकलेलं असतं आणि ती लगेचच त्याला विचारते तुम्ही मला फट्टू मांजर म्हणालात? तर तेव्हा पार्थ म्हणतो अहो तुम्हाला नाही, तिकडून ना एक खरी खरी मांजर गेली, त्या मांजरीला ना मी फट्टू मांजर म्हटलं. तर काव्या म्हणू लागते कळतायत मला तुमची सगळी नाटकं कळतायत, चला आता. तर ते दोघे आता चाललेलेच असतात. इतक्यात एक सायकलवाला त्यांच्या कारच्या शेजारी येऊन उभा राहतो आणि त्याच्या सायकलची चेन पडलेली असते आणि तो खूप वैतागून गेलेला असतो. तो म्हणतो की अरे बापरे, माझ्या तर सायकलची चेन पडली आणि आता सायकलची चेन लावायची म्हणजे खूप वेळ जाणार आणि माझी तिकडे बायको वाट बघत असेल आणि ती खूप ओरडेल माझ्यावरती. तर आता पार्थ ते सगळं बघतो आणि कारमधून खाली उतरतो. तर तेव्हा काव्या त्याला विचारते, आता काय करताय तुम्ही, खाली कशासाठी उतरताय? तर पार्थ तिला सांगतो, अडलेल्याला मदत करावी म्हणतोय असं म्हणून तो सायकलवाल्याकडे हात करतो आणि काव्याला म्हणू लागतो, कोणीतरी मला चांगलं म्हणेल ना, नाहीतर एखाद्याला मदत केली तर स्वतःच ॲटिट्यूड दाखवतो नाही का, असं म्हणून तो आता त्या सायकलवाल्याकडे जातो आणि त्या सायकलवाल्याला विचारतो, काय झालं दादा, सायकलची चेन तुटले का? तर तो दादा सांगतो, अहो काय सांगायचं तुम्हाला, सायकलचा पार खुळखुळा झालाय बघा, कधीपासून त्या सायकलची निडल आणि हॅट लावायचा प्रयत्न करतोय बघा, पण जमनच झालं बघा, काय करावं काय कळत नाहीये असं म्हणून तो वाकून सायकल दुरुस्त करायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो, थांबा थांबा, मी तुम्हाला चेन लावून देतो असं म्हणून आता पार्थ सायकलची चेन लावत असतो. तर तेव्हा काव्या त्या सायकलवाल्याकडे बघते आणि त्याला म्हणते, अहो दादा तुम्ही जरा शांत व्हा हो, तुमची किती धडपड होते, तुमचे हातपाय कापत आहेत, काय झालंय? तर तो दादा सांगू लागतो, अहो थरथरतायत म्हणजे काय, जसा या सायकलचा खुळखुळा झालाय ना तसाच माझा घरी गेल्यानंतर खुळखुळा होणार आहे आणि अशीच भीती वाटत आहे मला, म्हणूनच माझे हातपाय थरथरत आहेत असं म्हणून तो खूप गोंधळून गेलेला असतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, अहो तुम्ही काय बोलताय, मला काहीच कळत नाही आहे, काय झाले नक्की? तर तेव्हा तो दादा म्हणतो, अहो तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, आणि ते राहू देत, तुम्हाला सांगायला माझ्याकडे वेळसुद्धा नाही आहे, आता ना या सायकलची चेन पटकन लावायची आणि झटदिशी मला घरी पोचायचं आहे असं म्हणून तो परत गडबड करू लागतो. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो, अहो जरा थांबा, असं केल्यानंतर कशी लागेल ही चेन, मी लावून देतो थांबा. तर तेव्हा काव्या त्या दादाला विचारू लागते, अहो दादा मला एक गोष्ट सांगा, घरी काही इमर्जन्सी वगैरे आहे का तुमच्या, काय प्रॉब्लेम झाला? तर तेव्हा तो दादा सांगतो, अहो लई मोठा प्रॉब्लेम आहे, घरी ना ती लाटणं हातामध्ये धरून आ वासून बसली असेल, हाच मोठा प्रॉब्लेम आहे. बरं झालं असू देत, रोजचं मडं त्याला कोण रडं, आमचं नेहमीचंच आहे ते असं म्हणून तो अजूनसुद्धा गडबड करत असतो. आणि त्यानंतर उठून उभा राहतो आणि त्या दोघांना विचारतो, पण तुम्ही तर या गावामध्ये नवीन दिसताय. तर तेव्हा पार्थ सांगतो, हो मुंबईचे आहोत आम्ही आणि यांना न्यायला आलेलो आहे. तर तेव्हा तो दादा पार्थला विचारतो, या कोण आहेत तुमच्या? तर पार्थ सांगतो, या बायको आहेत माझ्या. असं त्यानं सांगितल्यानंतर आता काव्या मात्र पार्थकडे थोडे डोळे मोठे करूनच बघू लागते आणि पार्थ सुद्धा धक्क्याने तिच्याकडे बघू लागतो. तर तो दादा आता म्हणतो, अरे बापरे बायको आहे का, अरे बायकोसाठी लई मोठा पल्ला गाठलाय तुम्ही, प्रेम दिसतंय तुमचं हिच्यावरती लई असं त्यानं म्हटल्यानंतर पार्थ थोडासा हसू लागतो. आणि त्यानंतर तो दादा काव्याला म्हणतो, अगं पोरी नशीबवान आहेस हा, लई चांगला नवरा मिळालाय तुला असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्या थोडीशी लाजून पार्थच्या नजरेमध्ये बघू लागते आणि परत आपली नजर खाली घेते. तर त्यानंतर पार्थ आता परत चेन लावू लागतो आणि ते दोघे मिळून सायकलची चेन लावतात. तर पार्थ त्या दादाला म्हणतो, आता तुमच्या सायकलची चेन लागलेली आहे. तर मित्रांनो इतक्यातच काव्याला पार्थचे हात घाण झालेले दिसलेले असतात आणि काव्या लगेचच कारमधून एक कापड घेऊन येते आणि पार्थला म्हणते, हे घ्या टिश्यू पेपर आणि तुमचे हात स्वच्छ करा. तर तेव्हा पार्थ लगेचच टिश्यू पेपर घेतो आणि त्याला थोडंसं आश्चर्यच वाटलेलं असतं आणि तो आपले हात स्वच्छ करू लागतो. तर तेव्हा तो दादा मात्र त्या दोघांच्याकडे आश्चर्यानेच बघत असतो आणि तो पार्थला म्हणतो, अरे वा लई भारीक ध्यान आहे यांचं तुमच्यावरती आणि तुम्ही पण लई काळजी करता की हिची. आणि तो परत काव्याला सांगतो, यांच्यासारखा नवरा मिळायला ना भाग्य लागतं.
नशीबवान आहेस तू आणि लई चांगल्या मनाचा आहे, जप त्याला. आणि एकदमच म्हणतो, आता चला मी येतो, नाहीतर इथं माझं नशीब पलटायचं, असं म्हणून तो सायकलवरती बसतो आणि तिथून निघून जातो. तर पार्थ आता बडबडू लागतो, चला कोणीतरी मला भला माणूस म्हणलं बाबा. तर काव्या त्याला म्हणते, अहो भला माणूस, चला आता गाडी काढा, घरी जायचं आहे. तर पार्थ तिला म्हणतो, बसा बसा, असं म्हणून ते आता दोघे सुद्धा कारमध्ये बसतात आणि त्यानंतर आता ते घरी जाऊ लागतात. तर मित्रांनो आता इकडे नंदिनी रागारागातच वसुंधराला विचारते, द्या ना उत्तर, बोला आता काय म्हणणं आहे तुमचं याच्यावरती, आणि अजूनसुद्धा तुमचं हेच म्हणणं आहे का की तुम्ही काहीसुद्धा केलेलं नाही, बोला ना, असं तिने रागारागात परत परत विचारल्यानंतर वसुंधरा आता कबूल होते आणि ती म्हणते, हो केलंय मी, मीच तुला तुझ्या लग्नामधून किडनॅप करायला लावलेलं होतं. मित्रांनो असं वसुंधराने कबूल केल्यानंतर नंदिनीच्या पायाखालची मात्र जमीनच सरकते आणि तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि तिच्या डोळ्यामधून आता टचकन पाणी येतं आणि तिला आता तो क्षण आठवतो ज्यावेळेस वसुंधराने लग्नामध्ये तिला किडनॅप केलेलं असतं आणि त्यानंतर दीपकला आतमध्ये पाठवून बाहेरून दरवाजा बंद करून घेतलेला असतो आणि त्यानंतर दीपक आतमध्ये येऊन बेशुद्ध केलेल्या नंदिनीला त्याने उचललेलं असतं आणि कार्पेटमध्ये गुंडाळलेलं असतं. आणि आता नंदिनीला त्या सर्व गोष्टींचा खूप त्रास होऊ लागतो आणि नंदिनी डोळ्यामध्ये पाणी घेऊनच वसुंधराला विचारते, का केलं तुम्ही हे सगळं, का केलं तसं? तर तेव्हा वसुंधरा तिला सांगते, कारण तू मला आमच्या आयुष्यामध्ये आमच्या घरामध्ये नको होतीस, तुझ्या बापामुळे मी माझा नवरा गमावलाय नंदिनी, आणि त्याची मुलगी मला या घरामध्ये नको होती, हे मी हजारदा ओरडून ओरडून विक्रमला सांगितलं, पण तो ऐकायलाच तयार नव्हता. मग मी धनंजयला धमकी दिली आणि तुझं लग्न मोडलं. आणि त्यावेळेस आता तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस तिने धनंजयला धमकी दिलेली असते, नंदिनीचं लग्न मोड नाहीतर मग ती आहे आणि मी आहे. आणि तिने अशी धमकी दिल्यानंतर धनंजयने त्यानंतर विक्रमला सांगितलेलं असतं की मी माझ्या मुलीला नंदिनीला या घरामध्ये सून म्हणून पाठवू शकणार नाही. आणि आता नंदिनीला सुद्धा तो क्षण आठवतो. तर वसुंधरा पुढं म्हणते, अगं त्यानंतर मग तू पुढं आलीस आणि मग दोन्ही कुटुंबांना तू एकत्र आणलंस, मी कशी आदर्श मुलगी आहे, आदर्श सून आहे हे सिद्ध करून दाखवलंस. मग मी ठरवलं आता जे काही करायचं आहे ना ते लग्नातच करायचं. आणि मग नेमकं त्याच वेळी आयत्या वेळी माझ्या हाताला एक पत्ता लागला, दीपक, आणि तो तुझ्या प्रेमामध्ये वेडा झालेला होता, असं ती सांगत असताना तिला आता तो क्षण आठवतो ज्यावेळेस ती आनंद निवासच्या बाहेर उभी असते आणि तेव्हा दीपक हातामध्ये गुलाब घेऊन तो गुलाब दाबत असतो आणि त्याच्या हातामधून रक्त येत असतं. आणि तेव्हाच वसुंधरांनी जाऊन दीपकच्या हातामधला गुलाब काढून घेतलेला असतो. तर तेव्हा दीपकने तिला विचारलेलं असतं की कोण आहात तुम्ही? तर वसुंधरा तिला म्हणालेली असते की प्रेम करतोस ना नंदिनीवरती, ती तुझी होऊ शकत नाही म्हणून स्वतःला त्रास करून घेतोयस आणि तुला नंदिनी हवी आहे ना? तर तेव्हा दीपक तिला हो असं म्हणालेला असतो. तर वसुंधरा तिला म्हणालेली असते की मग तुला नंदिनी मी मिळवून देईन आणि त्या दोघांच्या मध्ये डील झालेलं असतं. तर वसुंधरा आता नंदिनीला म्हणू लागते, अगं नंदिनी मला माझे हात घाण करावेच लागले नाहीत, दीपकला वेटर म्हणून मी लग्नामध्ये सामील करून घेतलं आणि लग्नाच्या दिवशी काय घडलं हे तर तुला माहितीच आहे, असं ती सांगत असताना नंदिनीच्या डोळ्यामधून तर पाणी काही थांबत नसतं. तर तेव्हा तर नंदिनी तिला म्हणते, इतका राग होता ना तुम्हाला माझ्याबद्दल, तर मला आधी सांगायचं होतं ना, मी घरामधून निघून गेले असते. तुमच्या या वागण्यामुळे आम्हा चौघांची आयुष्य उद्ध्वस्त झाली, कळतंय का तुम्हाला? तुमच्या सुडाच्या आगीमध्ये आमच्या चौघांची स्वप्न जळाली वसुआत्या, तुम्हाला काहीच वाटत नाही या गोष्टीचं? तर तेव्हा वसुंधरा आता तिला सांगते, नाही वाटत, मी जे काही केलं ना ते ठरवून केलं आणि आता तू माझं काहीच वाकडं करू शकत नाहीस. तर तेव्हा आता नंदिनी थोडीशी सिरियस होते आणि तिला म्हणते, चॅलेंज करताय मला की चिथवण्याचा प्रयत्न करताय? तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते, जे समजायचं आहे ना ते समज. तर तेव्हा नंदिनी सुद्धा म्हणते, मग ठीक आहे, मी काय करते हे बघायचंय ना तुम्हाला, मग आता बघाच. आणि त्यानंतर ती वसुंधरा समोर बोटच करते आणि तिला म्हणते, नंदिनी बोलून नाही तर करून दाखवते, असं म्हणून ती चाललेली असते. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते, काय करून दाखवशील? खाली जाऊन रडत रडत सगळ्यांना माझी कंप्लेंट करशील का? माझं गुपित सांगणार आहे सगळ्यांना? आणि म्हणते, सांग सांग सांग, कोणीही विश्वास ठेवणार नाही तुझ्यावरती, कारण तू आत्ता या घरामध्ये आलेली आहेस, पण हे घर ना माझं आहे नंदिनी आणि इथून मला कोणीही हलवू शकत नाही, असं ती बोलत असताना आता नंदिनी मागे वळून तिच्याकडे बघते आणि तिला म्हणते, ज्या झाडाची मुळं खोलवर रुजलेली असतात ती झाडंसुद्धा वादळाच्या तडाख्यामध्ये लांबवर फेकली जातात आत्या, आणि मी ते वादळ घेऊन येईन, तुम्ही बघाच मी हारते का तुम्ही हारता. आज संध्याकाळी दिवे लागायच्या आधी मी तुमचं काळं कृत्य सगळ्यांच्या समोर आणेन, असं ती डायरेक्ट वसुंधराला आता चॅलेंज करते आणि तिच्या नजरेमध्ये एकसारखी बघून तिथून आता ती निघून जात असते आणि वसुंधरा मात्र तिच्याकडे एकसारखी बघतच राहते. तर मित्रांनो, त्यानंतर आता बघा इकडे बाहेर जोराचा पाऊस चालू होतो आणि पार्थ आणि काव्या घरी परत येतच असतात. तर तेव्हा वाटेत पोलीस त्या दोघांना अडवतात. तर तेव्हा पार्थ त्यांना विचारतो काय झालंय, तर ते पोलीस सांगू लागतात पुढे लँडस्लाईड झालेला आहे, तुम्ही पुढे जाऊ नाही शकत. तर पार्थ विचारतो किती वेळ लागेल क्लिअर व्हायला, तर तेव्हा ते पोलीस सांगतात किमान 5 ते 6 तास लागतील. तर पार्थ म्हणतो बरं ठीक आहे. आणि काव्या मात्र खूप वैतागून जाते आणि म्हणते अरे बापरे, सगळे प्रॉब्लेम आजच यायचे होते का, मला तर वैताग आलेला आहे आता. तर पार्थ तिलाच थोडंसं धीर देऊ लागतो, तिला म्हणतो जरासे पेशन्स ठेवा. तर काव्या म्हणते कसे ठेवू पेशन्स, तर पार्थ तिला विचारतो काय झालंय, तर काव्या त्याला म्हणते पार्थ अहो वॉशरूमला जायचंय मला. तर पार्थ तिला म्हणतो जरा कंट्रोल करा. तर काव्या त्याच्यावरती थोडीशी भडकते, कंट्रोल करा, अहो काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का, कधीही काही होऊ शकतं, एकतर मी ना मदतीसाठी 2-3 तास ताटकळत उभी होते आणि तुम्हाला मुलांना काय करणार आहे, तुम्ही मुलं असं कधीही कुठेही काही, आणि आम्हा मुलींचा प्रॉब्लेम होतो हो, असं ती बोलत असताना पार्थ तिला म्हणतो आता यात मुला मुलींचं हे काढून तुम्हाला भांडायचं काय माझ्याशी. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते तुम्ही जरा ना माझ्या जागी येऊन विचार करा, मग तुम्हाला कळेल मला काय होतंय ते. तर तेव्हा पार्थ आता तिला म्हणतो बरं ठीक आहे, आता गाडी पार्क करूयात आणि बघूया तिथं कुठं काही आहे का ते, असं म्हणून तो गाडी थोडीशी मागं घेऊन पार्क करतो आणि त्यानंतर कारमधून खाली उतरतो आणि छत्री काढून काव्याला सुद्धा त्या छत्रीमध्ये घेतो आणि चला बघे इकडं बघूयात आपण असं म्हणून तिला तिकडच्या दुसऱ्या बाजूला घेऊन जातो. तर मित्रांनो आता इकडे घरामध्ये गणपती बाप्पाची आरती सुरू असते आणि नंदिनी गणपती बाप्पाची आरती करत असते. तर तेव्हा सर्वजण मागे तिथे उभारलेले असतात आणि तेव्हा वसुंधरा सुद्धा तिथं येते आणि वसुंधरा आल्या आल्या नंदिनी आता मागे वळून वसुंधराच्या दिशेने चालत येऊ लागते. आणि तेव्हा तिला आता तो क्षण आठवत असतो ज्यावेळेस वसुंधराने कबूल केलेलं असतं की मीच तुला तुझ्या लग्नामधून किडनॅप केलेलं होतं. आणि नंदिनी मात्र एकसारखी वसुंधराकडे बघत तिच्या दिशेने चालत येत असते. तर आता त्यानंतर नंदिनीला तो क्षण आठवतो ज्यावेळेस दीपकने तिला किडनॅप करून घेतलेलं असतं आणि तो तिला मंगळसूत्र घालत असतो आणि इतक्यातच जीवाने येऊन दीपकला मारलेलं असतं आणि तिला वाचवून परत ते लग्न मंडपात आलेले असतात. आणि तेव्हा त्या दोघांनी समोर पार्थ आणि काव्याचं लग्न झालेलं बघितलेलं असतं आणि त्या दोघांना सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि ते आठवत आठवतच नंदिनी चालत चालत पुढे येत असते. आणि त्यानंतर आता तो क्षण आठवतो ज्यावेळेस आमदार साहेब नंदिनीला म्हणालेले असतात की लग्न कुणाचं लागलं? तुमच्या सख्या बहिणीचं. आणि हळकुंड कुणाच्या हाताला आहे? तुमच्या. मग लग्न कुणाचं व्हायला हवं आहे? तर तुमचं. हो ना, बरोबर आहे ना? आणि जर जिचं लग्न ठरलेलं होतं तर ती बिनलग्नाची या गावामधून गेली तर हे कुठं बसणार आहे आमच्या गावच्या परंपरेमध्ये? आणि त्यानंतर नंदिनीने रडत रडत त्यांच्यासमोर हात जोडलेले असतात आणि ती म्हणत असते की एवढं सगळं झाल्यानंतर मी आता लग्न करण्याच्या मनस्थितीतच नाही आणि कोणाशीच नाही, असं ती बोलत असताना दौलत मामा तिला म्हणालेला असतो की लग्न तर तुला करावंच लागेल नंदिनी. आणि ते आठवत आठवतच आता नंदिनी एकसारखी वसुंधराच्या डोळ्यात बघत तिच्या समोर येऊन उभी राहते. आणि त्यानंतर आता तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस दौलत मामाने नंदिनीला सांगितलेलं असतं की हा माझा मुलगा आहे शंकर, हा करेल तुझ्याशी लग्न. तर तेव्हा शंकर नंदिनीला म्हणालेला असतो की असल्या सेकंड हँड मुलीशी मला लग्न करायचं नाही. तर तेव्हा नंदिनी रडत रडत सगळ्यांना सांगत असते, आज तुम्ही सगळेजण माझ्या कॅरेक्टरवरती चिखलफेक करताय आणि तरीसुद्धा तुमचा सगळ्यांचा हट्ट असेल ना लग्न करायला तर मी तयार आहे लग्न करायला. आणि आहे का असं कोणी जो माझ्यावरती कुठलेही घाणेरडे आरोप करणार नाही आणि मला म्हणेल की मला लग्न करायचं आहे तुझ्याशी? असं बोलत बोलत रडत ती खाली बसलेली असते. आणि त्या क्षणी जीवाने येऊन तिच्या डोक्यावरती हात ठेवलेला असतो आणि तो तिला म्हणालेला असतो की मी करेन तुझ्याशी लग्न. आणि त्यानंतर त्या दोघांचं लग्न झालेलं असतं. आणि तेव्हा काव्या इकडे जोरजोराने रडत असते. आणि त्यानंतर आता त्या दोघींचा सुद्धा गृहप्रवेश झालेला असतो. तो क्षण सुद्धा नंदिनीला आठवतो आणि ती आठवत असतानाच नंदिनी वसुंधराच्या डोळ्यात मात्र रागाने बघत असते. आणि आता वसुंधरा नंदिनीच्या हातामधली आरती घेते आणि ती नंदिनीकडेच बघत असते. तर तेव्हा आता नंदिनीला तो क्षण आठवतो ज्यावेळेस वसुंधरा म्हणालेली असते की मी जे काही केलं ना ते ठरवून केलं आणि आता तू माझं काहीच वाकडं करू शकत नाहीस. तर मित्रांनो, आता नंदिनी एकदमच म्हणते, शत्रू जर घरातला असेल तर काय करायचं? तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते, तू हे मला का विचारत आहेस? तर नंदिनी आता डायरेक्ट वसुंधराला म्हणते, कारण तुम्ही आमच्या चौघांच्या स्वप्नाचा शेवट केलात. असं ती बोलत असताना आता रम्याला सुद्धा धक्का बसतो. तर मानिनी नंदिनीला म्हणते, काय बोलतेस तू नंदिनी? तर नंदिनी आता एकदमच म्हणते, होय आई, दीपकशी हात मिळवणी करून मला लग्नामधून किडनॅप करणाऱ्या वसू आत्याच होत्या. असं तिने सांगितल्यानंतर आता सगळ्यांना एवढा मोठा धक्का बसतो की सर्वजण डोळे मोठे करूनच वसुंधराकडे बघू लागतात आणि वसुंधरा मात्र जाम घाबरलेली असते. तर मित्रांनो, आजच्या भागापुरतं एवढंच. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत पार्थ आणि काव्याने लँडस्लाईड झाल्यामुळे एका घरामध्ये आसरा घेतलेला असतो आणि तेव्हा काव्या तिचे कपडे भिजल्यामुळे तिने त्या घरातल्या बाईचेच कपडे घेतलेले असतात आणि तिने अगदी छान अशा गावरान पद्धतीने साडी नेसलेली असते. तर तेव्हा ते बघितल्यानंतर ती बाई तर एकदम खुशच होते आणि काव्याला म्हणते, बाई बाई किती खूप खूप छान दिसत आहेस तू. आणि त्यानंतर मित्रांनो चक्क ती त्या घरामध्ये भाकऱ्यासुद्धा करू लागते आणि त्या बाईला स्वयंपाक करायला मदत करत असते. आणि मित्रांनो हे घरसुद्धा नेमकं तेच असतं ज्या दादाला पार्थने सायकलची चेन बसवायसाठी मदत केलेली असते. तर मित्रांनो आता दुसरीकडे विक्रम आता नंदिनीला विचारतो, अगं नंदिनी तू काय बोलतेस काय, वसुताईने तुला लग्नामधून किडनॅप केलेलं होतं? तर वसुंधरा आता त्यानंतर नंदिनीच्या अंगावरती जाऊ लागते आणि तिला म्हणते, आरोप करायचे असतात ना तर तुझ्याकडे ठोस पुरावे पाहिजेत, आहेत का तुझ्याकडे ठोस पुरावे? तर नंदिनी म्हणते, आता ना मी असा खणखणीत पुरावा देते की तुमच्या खोटेपणावर आणि माझ्या खरेपणावर सगळ्यांना विश्वास ठेवावाच लागेल. असं तिने म्हटल्यानंतर आता वसुंधरा मात्र धक्क्यातच जाते. तर मित्रांनो आता नंदिनी कोणता असावा भक्कम पुरावा देणार ते येणाऱ्या भागामध्ये आपल्याला कळेलच. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.